महाराज, आज ज्ञानोबारायांच्या सोहळ्यामध्ये आपण चालत चालत या ठिकाणी मजल दर मजल करत तरडगाव या मुक्कामी आलात.
रामकृष्ण हरी.
आपले पिताश्री श्री हरिभक्तीपरायण गोविंद बाबा यांच्याबद्दल काही माहिती आहे का तुम्हाला? ती विस्तृतपणाने थोडीशी आमच्याजवळ सांगितली तर बरं होईल.
बाबांनी जी परमार्थाला सुरुवात केली एकोणीसशे अडुसष्ट साली श्री समर्थ सद्गुरू नामदेव बाबा आमच्या गावामध्ये आले. दिवस होता शनिवारचा ना. बाबांचा एक रोजचा उपक्रम की रोज हनुमान मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेणं. सकाळी बाबा दर्शनाला गेले असताना नामदेव बाबांची बाबांना भेट झाली. विचारलं, बाबा आपण कुठून आलात? म्हणे बाबा बाळा मी डोळवीवरून आलो आहे. कुठे चाललात? म्हणे ओलव्याला सप्ताह आहे. त्यावेळेला दासबोधाचा सप्ताह ओलव्याला व्हायचा. ओलव्याला चाललोय, महात्मा आलाय. बाबाने त्यांना घरी आणलं. नामदेव बाबांना विचारलं, मी येऊ का सप्त्याला? म्हणे चल माझ्याबरोबर. म्हण बाबा त्यांच्यासोबत उलव्याला गेले. चार दिवस दासबोधाचं पारायण केलं आणि नामदेव बाबांच्या हस्ते तुळशीची माळ त्या सप्ताहामध्ये घातली आणि बाबा माळ घालून घरी आले. तेव्हापासून बाबांनी परमार्थाला सुरुवात केली. एकोणीसशे अडुसष्टपासून त्यांनी पंढरीच्या वारीला सुरुवात केली. त्यावेळेला आमच्या परिसरामधून म्हणजे आपल्या पनवेल परिसरामधून श्री चांगावटेश्वर पालखी सोहळ्यासोबत आपली कोकण दिंडी निघायची. त्या कोकण दिंडीमध्ये आमच्या परिसरामध्ये मोजके लोक जायची, म्हणजे नाही म्हटलं तरी हरकत नाही, कारण पंढरीची वारी काय आहे लोकांना माहितीच नव्हती त्यावेळेला पायीवारीचं महत्त्व. पण मोहो, शिवकर, इकडं आजिवली, भाताण, इकडं रसायनी परिसर, या परिसरातले सगळे वारकरी जायचे आणि त्या वारकऱ्यांच्या सोबत बाबांनी पंढरीची वारी चालू केली. काही वर्ष चांगावटेश्वर बरोबर चालले आणि त्याच्यानंतर काही वर्ष तुकोबाराय माऊलींच्या सोबत साठ नंबर दिंडीमध्ये, म्हणजे आमच्या परिसरातले नवीन मुंबईचे एकनाथ महाराज म्हात्रे यांच्या दिंडीमध्ये साठ नंबरमध्ये आम्ही चालायचो. त्याच्यानंतर तुकोबारायांच्या पालखी सोहळ्यासोबत एकोणीसशे शहाण्णव ते एकोणीसशे सहापर्यंत दोन हजार सहापर्यंत बाबा आणि आम्ही त्या दिंडीमध्ये चाललो. आणि दोन हजार सहा साली बाबांनी स्वतंत्र दिंडी चालू केली. ज्ञानेश्वरी सेवा मंडळ या आपल्या मंडळाच्या नावानं पंढरपूरला दिंडी चालू केली आणि ती आस्था गायत बाबांची पंढरीची वारी चालू आहे. एकोणीसशे सत्याहत्तर साली वहाळ ते आळंदी ही पायी दिंडी सोहळा बाबांनी चालू केला. तोही यंदाचं एकोणपन्नासावं वर्ष आहे आणि एक म्हणजे या दोन हजार पंचवीसला एकोणपन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. तोही सोहळा अविरतपणे बाबांच्या कृपा आशीर्वादाने चालू आहे. आणि पंढरीचा सोहळा बाबांनी एक दोन हजार एकोणीस दोन हजार सहामध्ये चालू केला, आज दोन हजार पंचवीस चालू आहे. एकोणीस वर्ष अविरतपणे बाबांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा चालू आहे.
ज्या भागामध्ये परमार्थही माहिती नव्हता तो भाग आपल्या बाबांनी परमार्थमय करून टाकला. कारण या ठिकाणी त्यांची जी वारी आहे ती वारी किती वर्षापासून चालू झाली हे महाराजांनी सांगितलं. जवळजवळ एक्क्याण्णव वर्ष बाबांचं वय, एक्क्याण्णव बाबांचं वय आहे आणि त्यामध्ये एकसष्ट वर्ष परमार्थ करणारे एकमेव बाबा म्हणजे आपले गोविंद बाबा आहेत.
एकसष्ट हा
याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला एक विचारायचं आहे की बाबांनी ज्ञानेश्वरी हे जीवन आपल्या जीवनामध्ये पाळलंय, याच्यावरती तुम्ही काय सांगतात?
बाबांचा आवडीचा विषय म्हणजे ज्ञानेश्वरी. त्यावेळेला बाबांचे काही मोजके शिष्य होते. चिरले चिरल्याचे एक दोन दोन दोघे जण होते, जासेचे आत्माराम बाबा होते, बामणडोंगरीचे कान्हा ठाकूर बाबा ते होते. मग चार पाच शिष्य मोजके शिष्य होते. आणि मग बाबांना एक आतून आवाज आला की आपल्या शिष्यांना कुठेतरी ज्ञानेश्वरी समजावी म्हणून जासेचे आपल्या चिरल्याचे दोन शिष्य होते, रघुनाथ त्याचं एकाचं नाव, एकाचं नाव मला आता काय आठवत नाही, चिरल्याचे चार जण, जासेचा एक आणि बामणडोंगरीचे कान्हा काका, असे सहा जणांना मिळून सहा जणांना समोर बसवायचे आणि बाबा त्यांना ज्ञानेश्वरी सांगायचे. पण ज्ञानेश्वरी सांगत असताना एक ओवी घेऊन म्हणायचं नाही, तर पहिल्यापासून सुरुवात करायची. आज दहा पंधरा ओव्या झाल्या का तिथं खूण ठेवायची. पुढच्या गुरुवारी, मग दर गुरुवारी ज्ञानेश्वरी बाबांनी चालू केली. जवळजवळ नाही म्हटलं तरी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी किंवा सत्याऐंशी साली ही ज्ञानेश्वरी चालू झाली. म्हणजे साधारण मला आठवतंय त्या दृष्टीने मी सांगतोय, एकोणीसशे सत्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशी दरम्यान ज्ञानेश्वरी सांगायचं काम बाबांनी चालू केलं. आणि जवळजवळ त्याच्यानंतर अनेक शिष्य झाले. आम आपल्या घरी ज्ञानेश्वरी सांगायचे आणि ज्ञानेश्वरी सांगायचं असताना ज्ञानेश्वरी श्रवण करण्याकरता आपल्या परिसरातील म्हणजे वहाळ, उलवे, तरगर, बामणडोंगरी, जावळे, गव्हाण, कोपर, न्हावा, इकडं जासई, रांजणपाडा, धुतुम, वेशवी, चिरले, दिगोडे, रांजणपाडा, पुन्हा तिकडं कंठवली, विंधणे, नवापाडा, धाकटीजुई, केळवणे, पुन्हा इकडून कुंडेवहाळ, ओवळा, पारगाव, दापोली ते चौदा गाव, या सर्व गावाची मंडळी यायला लागली. दहा ते बारा ज्ञानेश्वरी सांगायची. मग आलेल्या लोकांना विनमुख कसं पाठवायचं म्हणून बाबांनी तिथं अन्नदानाचंही काम चालू केलं आणि ते अन्नदान अविरतपणे बाबांनी चालू ठेवलं होतं. आता सध्या बाबांच्या वय झाल्यामुळं ते ज्ञानेश्वरी सांगण्याचं काम बंद आहे, पण जेवढे जवळ चाळीस वर्ष भोजनासह ज्ञानेश्वरी सांगण्याचं बाबांनी काम केलं. आणि आजही कोणीही माणूस जरी भेटला तरी त्याला सांगतात, बावळा बाकी काही करू नको, ज्ञानेश्वरी वाच. परवा सुद्धा आपल्या वाल्याच्या मुक्कामी त्या बाबांची आई म्हणजे मिसेस आपले त्यांच्या घर घरमालकीन, तिने सांगितलं, बाबांना सांग तिला सांगितलं, बाय ज्ञानेश्वरी वाच. बाबा मला लिहिता वाचता येत नाही, नाही लिहिता वाचता ना रोज ज्ञानेश्वरीची पूजा कर, कारण ज्ञानेश्वरीचं महत्त्व एवढं आहे. ज्ञान हो या ज्ञानाशी ऐसा वर या टीकेशी, ज्ञान होय मुढा आती मूर्ख त्या दगडा. मी प्रत्यक्ष साक्षीदार आहे. आमच्या परिसरातली जासई गावची मैनाबाई, बाबांची पट्टशिष्य त्यावेळची, त्या मैनाबाईला लिहिता वाचताही दादा येत नव्हतं, निरक्षरबाई. पण बाबांनी सांगितलं तू चिंता करू नको, नुसत्या बोटं फिरवत राहा ज्ञानेश्वरीवर. पण ती घटना त्यावेळी चाळीस वर्षापूर्वी घडली. बोटं फिरवता फिरवता तिला अक्षरांची ओळख झाली ना ती बाई ज्ञानेश्वरी वाचायला लागली. एवढं ज्ञानेश्वरीचं महात्म्य मोठं आहे. ते ज्ञानेश्वरी सांगण्याचं काम बाबांनी केलं. आणि आज तागायत सतत ज्ञानेश्वरीच जगत आहेत. किती पारणे झाले असतील आम्हालाच माहिती नाही. सतत उशाला ज्ञानेश्वरी असते. तर आता दोन वर्ष दिसत नसल्यामुळं ज्ञानेश्वरी बंद होती आणि परवा दोन महिन्यापूर्वी आम्ही ऑपरेशन केलं, व्यवस्थितरित्या ऑपरेशन सु सुरळीतरित्या झालं आणि बाबांना दिसायला लागलं. लगेच विचार, ज्ञानेश्वरी वाचू म्हटलं डोळ्यांना ताण येईल, थोडे दिवस थांबा, नंतर तुमचं जीवनच तुमच्या पदरामध्ये आम्ही टाकणार आहोत. आणि ती ज्ञानेश्वरी पुन्हा ज्ञानेश्वरी बाबा तुम्हाला सांगणार आहेत. कारण बाबांचं ज्ञानेश्वरीशिवाय त्यांना बाकीचं काही करमत नाही. कोणी जर पाहुणा जर घरी आला ना तर संसारिक गोष्टी जर बोलायला लागला लगेच संजीवनी चहा चहा न म्हणजे काय, आला चहा द्या आणि याला घालून द्या, जाऊ द्या. दुसरा जर कोणी असा आला ना प्रश्न, कारण आल्यानंतर, कारण महात्मा ज्या वेळेला भेटतो त्यावेळेला महात्म्याला संसारिक गोष्टी विचारायच्या नसतात, त्याला परमार्थामध्ये काही मी उद्धार पावेन, काही कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संतजन, करा समाधान चित्ता माझे. या ओवी या प्रमाणाप्रमाणे त्या संतांना विचारावं माझा उद्धार कसा होईल. जो जो त्यांना विचारतो त्याला बाबांनी त्याच्या भाषेमध्ये त्याला उत्तर दिलेलं आहे, त्याचा उद्धार झालेला आहे. ज्या ज्या घरामध्ये बाबांची पावलं लागलीत त्या घरांचा सर्व घरांचा उद्धार झाला. अशी कित्येक उदाहरण मी नावं घेत नाही, अशी कित्येक उदाहरणं आहेत. फेल गेलेल्या केशी म्हणजे बाबांचं आणखी एक वैशिष्ट्य, बाबा दारू पिणाऱ्याला नेहमी जवळ घ्यायचे. बाबा दारू पिणाऱ्याला नेहमी जवळ घ्यायचे. व्यसनाधीन झालेला माणूस त्याला जवळ घ्यायचे. आज काही लोकांनी दारू सोडून त्यावेळेला कीर्तनही केली, तेही मेले, लक्षात घ्या. पण दारू पिणाऱ्यांचा सुद्धा उद्धार केला. काही कातकरी मंडळी म्हणजे आदिवासी समाज की ज्यांना सकाळी डबा न्यायची सुद्धा माहिती नव्हती, त्या लोकांमध्ये जाऊन त्यांना सकाळी डबा न्यायला सुरुवात शिकवलं. हळूहळू हळू हळूहळू त्यांना ज्ञानेश्वरी सांगायला सुरुवात केली, हरिपाठ शिकवला. आज त्यांच्या त्या वाजेपूर गावामध्ये मंदिर त्यांनी विठ्ठलाचं मंदिर बांधलंय. रोज त्या आदिवासी मंदिरामध्ये हरिपाठ करतात आणि रामनवमीला मोठा उत्सव ते त्या मंदिरामध्ये होत असतो. म्हणजे आदिवासी लोकांना सुद्धा सुधरवण्याचं काम बाबांनी केलेलं आहे.
असं अविरत कार्य बाबांचं याही पुढं होत राहो. आणि एक भगवंताचरणी, ज्ञानोबारायांचरणी प्रार्थना अशी करतो की फक्त आमच्या डोळ्यांनी बाबांना फक्त एक शतायुष्य होवो हीच प्रार्थना करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.